लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सोळावा हप्ता आहे, सोळावा हप्ता म्हणजे कोणत्या महिन्याचा हप्ता, तर ऑक्टोबर या महिन्याचा सोळावा हप्ता, चालू महिन्याचा हप्ता अजूनही आलेला नाही. खरं तर सण आहे, एवढा मोठा सण असताना पण भाऊबीजीला आज जे आहे बघा भाऊबीज आहे आणि भाऊबीजीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सणासुदीला तरी किमान द्यायला पाहिजे होता, परंतु मी परंतु तुम्हाला मी कालच सांगितलं होतं की भाऊबीज निमित्त कोणतंही वितरण होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अशी पण एक अपडेट पाहत असाल की या आठवड्यामध्ये वितरण होणार वगैरे वगैरे, तर त्याच्यामध्ये पण किती तथ्यता आहे सर्व गोष्टी या छोट्याशा व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. पहिल्यांदा तर आपण पाहूयात की या आठवड्यामध्ये वितरण होऊ शकतं का ऑक्टोबरच्या सोळाव्या हप्त्याचं, आणि त्यानंतर सोळावा हप्ता कधी मिळणार त्याबद्दल पण बोलणार आहे. अगदी कमी शब्दामध्ये सांगतो. बघा आज तारीख आहे तेवीस तारीख आहे, आज आहे गुरुवार, आज आहे गुरुवार आणि जर पाहिलं आपण तर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ म्हणजे मोजून आपल्याकडे आठ दिवस बाकी आहेत. मग या आठ दिवसामध्ये म्हणजे या ऑक्टोबर महिन्यामध्ये वितरण सोळाव्या हप्त्याचं होऊ शकतं का, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून तरी स्पष्ट असं आहे की या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. म्हणजेच काय, या आठवड्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वितरण होण्याची शक्यता नाही, कोणतीही शक्यता नाही, कारण त्या संदर्भात कोणतीही हालचाली किंवा कोणतीही हालचाल आपल्याला दिसत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे पण तशी काही माहिती आलेली नाही की या हप्त्यामध्ये अशा प्रकारचं वितरण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजिबात या हप्त्यामध्ये म्हणजे खास करून या आठवड्यामध्ये, आता उरलेल्या या ऑक्टोबरच्या आठवड्यामध्ये वितरण सोळाव्या हप्त्याचं होणार नाही. मग आता तुम्ही म्हणाल का मग हे पण पुढच्या महिन्यात जाणार का? हो, हेही पुढच्या महिन्यात जाणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल जे आपण जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरला डायरेक्ट लाभ मिळाला, जर त्यांच्याबद्दल आवाज उठवला नसता तर अजूनही त्यांचा लाभ जो आहे पेंडिंग पडला असता. आणि तेच काम आम्ही करतो की जेणेकरून शासनाला जो आहे त्या एक नैतिक जबाबदारी जी आहे शासनावर येते आणि शासन त्या लाडक्या बहिणीचं पटकन जे आहे जे काही मानधन असतं तर ते देऊ देतं. अन्यथा जर कोणीच विचारलं नाही तर मग सहा सहा महिने पण लाभ जो आहे असा घुटमळून पडत राहील, बरोबर. त्यामुळे या बाजूने आपण जर विचार केला तर या योजनेचा इथून पुढे पण बघा आता काही महिन्याच्या नंतर म्हणा या योजनेच्या संदर्भात आपल्याला सर्वांगीण आवाज जो आहे तेवढा उच उचलणं लागणार आहे, या लाडक्या बहिणींच्या बाजूने आपल्याला बोलणं लागणार आहे, जेणेकरून आपल्या योजनेचे निरंतर जे हप्ते आहेत ते आपल्याला मिळत राहतील. आता बघा या हप्त्याच्या संदर्भात म्हणजे ऑक्टोबरच्या हप्त्याचा लाभ परत नोव्हेंबरमध्ये मिळणार आहे, म्हणजे एक महिन्याचा गॅप आता कम्प्लिटली पडायला पडायला आहे. बघा जी आर नाही येत, आता ह्या महिन्यामध्ये जी आर आला आणि जर वितरण झालं तर किती चांगलं होईल, म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये, आणि ह्याच महिन्यामध्ये जर लाभ मिळाला तर किती चांगलं होईल. खरं तर आत्तापर्यंत मिळायला पाहिजे होतं, पण झालं का तसं नाही झालं. तर त्यामुळेच सांगतो आहे की अशा प्रकारे जर का समजा काही जर चुकीच्या गोष्टी घडत असतील, ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्ये वितरण होत नसेल तर नक्कीच आवाज उठवला गेला पाहिजे. बघा या हप्त्याचं मग मग जर या सोळाव्या हप्त्याचं जर का ऑक्टोबरमध्ये वितरण नाही झालं तर नोव्हेंबरच्या कोणत्या तारखेला होऊ शकतं, एक तर पाच तारीख नाहीतर आठ तारीख, पण मॅक्झिमम चान्सेस आहे या हप्त्याचं वितरण हे आठ तारखेच्या किंवा पाच तारखेच्या दरम्यानच होण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यामुळे हा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता देखील पुढच्या महिन्याच्या जे आहे पाच ते आठ तारखेच्या दरम्यान जाणार आहे, परंतु याच्या अगोदरच शासनाने वितरण करण्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच ती बाजू मांडणार आहोत. आतापर्यंत शासन हे लाडक्या बहिणीच्या बाजूने खंबीरपणे उभं राहिलेलं आहे आणि जो मुद्दा अजूनही शासनाने सोडवलेला नाही तेवढा मुद्दा मात्र एकदा सोडवावा. आणि या लाडक्या बहिणींच्या बाबतीत जे आहे तुम्ही मानधन तर वाढवलं नाही, पण किमान किमान त्यांची संख्या तरी कमी करू नये एवढीच जरा दक्षता घ्यावी. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.